मिरजीत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितादा कदम यांच्या घरी भेट समित कदम यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विकास कामाचे उद्घाटन संपन्न राहुल नार्वेकर यांच्याकडून कौतुक जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष कदम यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर झालेल्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील सांगली मिरज रस्ता ते सिन्नरजी हॉस्पिटल हनुमान मंदिर ते एस टी वर्कशॉप ते कारंजा ते चिमणी सुधारणा करणे या उद्घाटन महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या शुभास्ते संपन्न झाला यावेळी खासदार विशालदादा पाटील आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे आमदार विश्वजित कदम सिनर्जी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रवींद्र आरळी सांगली महापालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ जनसुराज्य शक्ती पक्षाचे महादेवांना कोणे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या घरी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी भेट दिली माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम यांनी राहुल नार्वेकर यांना जगविख्यात तंतुवाद्य सतार प्रतिकृती भेट देऊन त्यांचा सन्मान केला सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी समी ददा कदम यांच्यासह लोकप्रतिनिधींची मोलाची कामगिरी केल्याने त्यांचे कौतुक राहुल नार्वेकर यांनी केलं सांगली जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रासाठी पायाभूत सुविधांबाबत कौतुक करून आगामी काळात सांगली हे मेडिकल हब म्हणून महत्वाची भूमिका बजावू शकेल असं मत यावेळी व्यक्त केलं आज सांगली येऊन सांगली शहरामधील विविध विकास कामांची पाहणी करून काही कामांचे उद्घाटनं करून मला अत्यंत समाधान वाटतं की इकडचे स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार खासदार या सगळ्यांनी इकडे अत्यंत मोलाची कामगिरी करून जनसेवा केलेली आहे आणि इकडे ज्या प्रकारचं मेडिकल इन्फ्रास्ट्रक्चर दिसून येतं ते फारच कमी ग्रामीण किंवा सेमी ग्रामीण एरियाजमध्ये दिसून येतं तसं त्यामुळे हा पुढच्या काळात सांगली हा मेडिकल हब होण्याच्या दृष्टीने पण महत्वाची भूमिका बजावू शकेल असं माझं मत आहे आणि आणि मनापासून शुभेच्छा देतो विकास काम सतत कायम ठेवावं हिरकणी न्यूज करीता सहसंपादक नजीर शेख मिरज चालू घडामोडींचे चा अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा बेलायकॉन वर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा